नमस्कार, मी राखी तांबट. बातमी छत्तीस जिल्ह्यांची मध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला काही महत्त्वाच्या बातम्या.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक अमृत नोनी, माझ्या उत्तम आरोग्याचं रहस्य अमृत नोनी पॉवर प्लस.
भाजपचा बालेकिल्ला उद्ध्वस्त. कसबा पोटनिवडणुकीत महाविकास आघाडीच्या रवींद्र धंगेकरांचा विजय. निकालानंतर गुलाल उधळत कार्यकर्त्यांचं सेलिब्रेशन. चिंचवडमध्ये भाजप उमेदवार अश्विनी जगताप आघाडीवर, काटे कलाटेंना मागे टाकत आघाडी कायम. निवडून येणारा उमेदवार आणि एकजुटीने लढल्यास भाजप विरोधात लढणं सहज शक्य. कसबा पेठच्या विजयानंतर अजित पवारांनी दिला मविआला विजयाचा मंत्र. नवाब मलिकांचे दाऊद हसीना पारकर सोबत व्यवहार, देशद्रोह्यांविरोधात बोलणं हा जर गुन्हा असेल तर तो मी गुन्हा हजार वेळा करणार. विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी विरोधकांना सुनावलं. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी विरोधक आक्रमक. एलपीजी सिलेंडर दर वाढीविरोधात विधान भवनच्या पायऱ्यांवर जोरदार घोषणाबाजी. होळीसाठी वृक्षतोड केल्यास होऊ शकते तुरुंगवासाची शिक्षा. बेकायदा वृक्षतोड करणाऱ्यांना एक ते पाच हजारांचा दंड तर एक वर्षापर्यंत तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद. आणि आता गावाकडच्या बातम्या वेगवान स्वरूपात. कसब्यातील भाजपचा बालेकिल्ला ढासळला असून महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर विजयी झालेत. भाजपच्या हेमंत रासने यांचा पराभव करत अकरा हजार चाळीस मतांनी त्यांनी दणदणीत विजय मिळवला. रवींद्र धंगेकर यांच्या विजयानंतर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार सेलिब्रेशन केलं. कार्यकर्त्यांनी जेसीबीमधून गुलाल गुलाल उधळत जल्लोष केला. कसब्याच्या विजयामध्ये शिवसेनेचा मोठा वाटा आहे. तसंच राष्ट्रद्रोहीनं सुद्धा प्रामाणिकपणे किल्ला लढवला. कदाचित म्हणूनच who is Dhangekar म्हणणाऱ्या पालकमंत्र्यांना कसब्यातील जनतेनं मतदानातून चोख प्रत्युत्तर दिलंय अशी भावना मविआच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. कसब्यातील मतदारांनी अपक्ष उमेदवारांना नाकारलं. मुख्यमंत्रीपदाचा दावा करणाऱ्या बिचुकलेंना सत्तेचाळीस मतं मिळाली तर ब्राह्मण मतदारसंघाच्या दवेंना दोनशे शहाण्णव मतं मिळाली. अजित पवारांनी धंगेकरांचं अभिनंदन केलं. भावनिक मुद्द्यापेक्षा बेरोजगारी, महागाई विरोधात जनतेनं मत दिलं असून महाविकास आघाडी एकत्रित लढल्यावरती काय होतं हे निवडणुकीत दिसल्याचं ते म्हणाले. पोटनिवडणुकीमध्ये जनतेनं सत्ताधाऱ्यांना जागा दाखवली असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी टीका केली. भाजप विरोधातील नाराजी दिसत असून मतदार जागृत होत असल्याचं ते म्हणाले.
चिंचवडमध्ये मतमोजणीच्या एकोणीसाव्या फेरीमध्ये भाजप उमेदवार अश्विनी जगताप निर्णायक आघाडीवरती आहेत, तर नाना काटे आणि राहुल कलाटे अजूनही पिछाडीवरती आहेत. कसबा पोटनिवडणुकीच्या विजयानंतर बीडच्या माजलगावमध्ये महाविकास आघाडीनं फटाके फोडत आनंदोत्सव साजरा केलाय, तर एकमेकांना पेढे भरवत त्यांनी जल्लोष केला. कसबा पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचे रवींद्र धंगेकर विजयी झाले. त्यामुळे सोलापुरात महाविकास आघाडीतील पदाधिकाऱ्यांनी गुलाल उधळत पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला. पुण्याच्या नारायणपेठेमध्ये ठाकरेंच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. नारायणपेठ हा भाजपचा बालेकिल्ला असला तरी सुद्धा जास्त मतं रवींद्र धंगेकर यांना पडली. तसंच जल्लोष करत असताना पन्नास खोके एकदम ओके अशा घोषणा सुद्धा देण्यात आल्या. कसबा पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांचा विजय झाल्यानं महाविकास आघाडीच्या वतीनं जळगावमधील पाचोरा इथं काँग्रेसच्या वतीनं फटाक्यांच्या आतषबाजीत जल्लोष करण्यात आला. कसबा निवडणुकीमध्ये झालेल्या महाविकास आघाडीच्या विजयाचा सातारामध्ये काँग्रेसच्या वतीनं फटाके फोडत पेढे साखर वाटत जल्लोष साजरा करण्यात आला. आज कसब्यात टरबूज फुटलं. आमच्या शिवसेनेशी मुख्यमंत्री आणि चाळीस चोर कसा सामना करणार? शिवसेना संपवणं आतापर्यंत कोणाला जमलं नाही, ते रंगा बिल्ल्याला काय जमणार असा सवाल करत संजय राऊतांनी भाजपवरती जोरदार टीका केली. पुण्यातील कसबा पेठ विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर विजयी झाल्यानंतर येवल्यामध्ये मविआच्या पदाधिकाऱ्यांनी एकच जल्लोष केला. विंचूर चौफुलीवरती फटाक्यांची आतषबाजी करत कार्यकर्त्यांनी पेढे भरवले. संजय राऊत यांनी विधिमंडळ सदस्यांबाबत केलेल्या वक्तव्याचा निषेधार्थ निषेधार्थ धरणगावातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी राऊत यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करून जोडेमारो आंदोलन केलं. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. दहावीच्या परीक्षा आजपासून सुरू झाल्यात. गोंदियातील सुदामा हायस्कूलमध्ये सर्रास कॉपी सुरू असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. परीक्षा सुरू असताना चक्क विद्यार्थ्यांच्या खिडकीजवळ जाऊन कॉपी पुरवण्यात येत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. येवला नगर परिषद प्रशासनानं शहरात अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली असून या अंतर्गत वाहतुकीला अडथळा ठरणारी विंचूर चौफुली, इंद्रनील कॉर्नर यासह इतर भागातील अतिक्रमणं जेसीबीनं हटवण्यात आली. चंद्रपूर जिल्ह्यातील दिंडोरा सिंचन प्रकल्प शेतकऱ्यांसाठी फास ठरला. यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा जिल्ह्यातील बाधित गावकऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी बैलगाडा मोर्चा काढला. जमिनीला नव्या कायद्याप्रमाणे भाव मिळावा, गावांचं योग्य पुनर्वसन व्हावं अशा त्यांच्या मागण्या आहेत. कालव्यांचं काम चुकीच्या पद्धतीनं केल्यानं शेतात जाण्या येण्यासाठी रस्ते राहिले नसल्याचा आरोप करत अकोले इथल्या म्हाळादेवी गावामध्ये सुरू असलेलं काम गावकऱ्यांनी बंद पाडलं. याच खड्डेमय रस्त्यावरून जाताना आतापर्यंत तीन गावकऱ्यांना आपला जीव गमवावा लागला. श्रीरामपूर शहरामध्ये बसवण्यात येणारे महापुरुषांचे पुतळे नाशिक येथे आहेत. त्यापोटी दरवर्षी दोन लाख चाळीस हजार रुपये भाडं द्यावं लागतंय. त्यामुळे जनतेच्या पैशाचा अपव्यय थांबवावा आणि पुतळे पालिकेच्या जागेमध्ये ठेवण्याची मागणी नागरिकांनी केली. गावात दारूची अवैध विक्री करणाऱ्याला गावातील महिलांनी चांगलाच चोप दिला. जालन्यातील बारसवाडा गावात ही घटना घडली. दारू विकणाऱ्याला मारहाण केल्यानंतर महिलांनी त्या त्याला पोलिसांच्या स्वाधीन केला.
हिंगोलीच्या सोंढी वसमत महामार्गावरती पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या एका तरुणीचा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू झाला. तरुणी सकाळी रनिंग करत असताना अज्ञात वाहनानं तिला जोरदार धडक दिली. सोलापूरकरांना उन्हाचा चांगलाच तडाखा बसलाय. सोलापुरातील तापमानाचा पारा सदोतीस अंश सेल्सिअसवरती पोहोचला. आजपासून दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली असून संभाजीनगरच्या लासूर स्टेशन इथल्या विद्यार्थ्यांनी चक्क नारळ फोडत परीक्षेची सुरुवात केली. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. उस्मानाबाद शहराचं धाराशिव असं नामांतर केल्यानंतर आता एसटी स्थानकाचं नाव बदलण्यात येणार आहे. येत्या चार दिवसात बसवरील नामफलक सुद्धा बदलण्यात येणार असल्याची माहिती एसटी महामंडळानं दिली. धुळ्यातील वाढत्या अतिक्रमणाविरोधात महापालिकेनं धडक मोहीम सुरू केली. नगाव बारी ते मोठ्या पुलापर्यंतच्या परिसरातील अतिक्रमण हटवण्यात आलं. त्यामुळे धुळे शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न सुद्धा सुटणार आहे. पाणी पुरवठा विभागाच्या मनमानी कारभाराविरोधात पालघरच्या मोखाड्यातील कोचाळे गावातील ग्रामस्थ आक्रमक झाले. प्रकल्पग्रस्तांना वारंवार नोकऱ्यांचा आमिष दाखवून प्रत्यक्षात नोकऱ्या न दिल्यानं ग्रामस्थांनी उपोषण सुरू केलं. नांदेडमध्ये दिवंगत कुसुमताई चव्हाण यांच्या स्मरणार्थ आयोजित संगीत सोहळ्यामध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांना नाचण्याचा मोह आवरला नाही. एरवी कडक शिस्तीत वावरणाऱ्या म्हणून अमिताताई नांदेडकरांना परिचित आहेत. एक महत्त्वाची बातमी, खासदार संजय राऊत यांना उद्याच नोटीस धाडणार अशी सूत्रांची माहिती मिळते. तर हक्कभंग नोटीसवरती चर्चेसाठी उद्या विशेष अधिकार समितीची बैठक होणार आहे. हक्कभंग नोटीसवरती उद्या समितीच्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. तर संजय राऊत यांना अठ्ठेचाळीस तासात आपलं म्हणणं मांडण्याची संधी देण्यात येणार आहे. त्यामुळे आता संजय राऊतांवरती कठोर कारवाई करण्यासाठी समितीमधल्या बहुतांश सदस्य हे आग्रही असल्याची माहिती मिळते. पाहूयात इतरही काही बातम्या वेगवान स्वरूपात. विमा कंपनीच्या चुकीमुळे बीडमधील बारा हजार शेतकऱ्यांची बँक खाती गोठवल्यानं राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे विधिमंडळात आक्रमक झाले. संबंधित विमा कंपनीवरती गुन्हे दाखल करण्याची मागणी धनंजय मुंडेंनी केली. सुरत चेन्नई ग्रीनफील्ड महामार्गावरील भूसंपादनावरून अक्कलकोट तालुक्यातील शेतकरी आक्रमक झाले. शेतकऱ्यांच्या जमिनीला योग्य मोबदला देण्याची मागणी त्यांनी केली. मागण्या मान्य न झाल्यास सोलापूर अक्कलकोट मार्गावरती चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.
मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांची लूट होतीये. भाज्यांच्या शंभर जुड्यांमागे व्यापारी सहा जुड्या जास्त घेत असल्याचं समोर आलं. शेतकऱ्यांना जास्त जुड्या न दिल्यास शेतकऱ्यांच्या भाजीचा लिलाव केला जात नाही, त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडले. धाराशिवमध्ये कांदा आणि वांग्यापाठोपाठ द्राक्षांच्या दरात सुद्धा घसरण झाली. द्राक्षांना प्रति किलो सव्वीस ते अठ्ठावीस रुपये भाव मिळत असल्यानं द्राक्ष उत्पादक शेतकरी अडचणीत सापडले. कांदा बटाट्याची आवक वाढल्यानं दरामध्ये मोठी घसरण झाली. कांद्याचे दर प्रति किलो पाच ते दहा रुपयांवरती तर बटाट्याचे दर सात ते तेरा रुपये प्रति किलोवरती पोहोचले. उन्हाच्या झळांमुळे नागरिकांचा कलिंगड खरेदीकडे कल वाढल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रासह तामिळनाडू आणि कर्नाटकातून कलिंगडाची सर्वाधिक आवक झाली असून एका कलिंगडासाठी सत्तर ते शंभर रुपये मोजावे लागत आहेत. राज्यात हरभरा काढणीला सुरुवात झाली असून यंदा हरभरा उत्पादन कमी राहण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. राज्यातील हवामान वाढीचा फटका हरभऱ्याला बसला असून हरभऱ्याच्या उत्पादनात वीस ते पंचवीस टक्क्यांनी घट होण्याची शक्यता आहे. जळगावातील पपई उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. पपईला विक्रमी भाव मिळत असून एक एकरवरील पपई उत्पादनासाठी सहा लाखांहून अधिक उत्पन्न मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला. त्यामुळे शेतकरी समाधानी आहेत. राज्यात काही ठिकाणी कापसाच्या दरात सुधारणा झाली. अनेक बाजारांमध्ये कापसाला सरासरी सात हजार आठशे ते आठ हजार तीनशे रुपये इतका दर मिळतोय. देशांतर्गत बाजारात साखरेला तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे पन्नास रुपये दर मिळतोय. उन्हाळ्यात शीतपेय आईस्क्रीम उद्योगात साखरेची मागणी वाढल्यानं साखरेचा दर वधारण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. बाजारपेठेत सोयाबीनचे दर स्थिर आहेत. सोयाबीनला साडेचार ते पाच हजारांचा भाव मिळत असल्यानं शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त होत आहे. यंदा घाऊक बाजारामध्ये लाल मिरचीचे दर पन्नास ते शंभर रुपयांनी उतरले आहेत. परिणामी गृहिणींना मोठा दिलासा मिळाला, कारण मसाला तयार करण्यासाठी लागणारी लाल मिरची, गरम मसाल्याचे पदार्थ खरेदी करण्यासाठी उन्हाळ्यात महिलांची लगबग असते. कोकणातील हापूसची परदेशवारी लांबणीवरती पडली आहे. पंचवीस मार्च ते पंचवीस एप्रिल दरम्यान रमजान सण असल्यानं आखाती देशात हापूसला मोठी मागणी असते. मात्र मेच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आवक कमी होण्याचा अंदाज असल्यामुळे त्याचा फटका परदेशवारीला बसणार आहे. वाशिम जिल्ह्यातील सोयाबीनच्या क्षेत्रात मोठी वाढ झाली होती. मात्र सोयाबीनचे साडेपाच हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत असलेले दर आता चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलवरती येऊन ठेपलेत. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात आहे. वाशिम जिल्ह्यात पात्र नसून सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी पीएम किसान योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलं. पाच हजार तीनशे बावन्न शेतकऱ्यांचा शेतीचा थांगपत्ता लागत नसल्यानं प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून याबाबत तपास सुरू आहे. मात्र पात्र नसूनही लाभ घेतलेल्यांकडून वसुली केली जाणार आहे. धाराशिवमध्ये थकीत वीज बिलामुळे उजनी आणि खांडवी इथल्या पाणीपुरवठ्याचं वीज कनेक्शन तोडलं होतं. मात्र नगरपालिकेनं पाच लाखांचं बिल भरल्यानंतर वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला. त्यामुळे धाराशिवकरांची पाणी टंचाईपासून मुक्तता होणार आहे. अकोल्यात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विठ्ठल सरप यांच्यावरती जीवघेणा हल्ला करण्यात आला. शिवसेनेतील अंतर्गत वादामुळे हा प्रकार घडल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणी विठ्ठल सरप यांनी खदान पोलीस ठाण्यात जबाब नोंदवला.
जालन्यातील मच्छिंद्र चिंचोलीमध्ये दोन गटात तुफान हाणामारी झाली. अंत्यविधी करण्यावरून दोन गटात वाद झाला. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. कल्याणमध्ये दुधाच्या उधारीवरून जोरदार हाणामारी झाली. संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली असून या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. बारावीची परीक्षा सुरू असताना वर्ध्यातील सहा भरारी पथकांनी विविध महाविद्यालयांवरती धाड टाकली. यावेळी अकरा विद्यार्थ्यांना कॉपी करताना रंगेहात पकडण्यात आलं. अमरावतीच्या जयस्तंभ चौकातील महात्मा गांधींच्या पुतळ्यावरती अभाविपचा झेंडा लावल्याचा प्रकार घडला. त्यानंतर युवक काँग्रेसनं गांधीजींच्या पुतळ्याजवळ आंदोलन केलं. पोलिसांनी या प्रकरणी तक्रार घेण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप काँग्रेसनं केला. वडिलांनी शिक्षणासाठी परत बीडला जा असं सांगितल्याचा राग म्हणून सातवीत शिकणाऱ्या मुलानं आत्महत्या केली. बीडच्या वडवणी तालुक्यातील पिंपरखेड इथे ही धक्कादायक घटना घडली. प्रदीप साबळे असं आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. मनमाडमध्ये धावत्या नांदेड कुर्ला हॉलिडे एक्सप्रेसला आग लागली. एस फोर बोगीच्या ब्रेक लायनरला आग लागल्यानं प्रवाशांमध्ये खळबळ उडाली. रेल्वे कर्मचाऱ्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवल्यामुळे मोठा अनर्थ टळला. साताऱ्यातल्या पारगाव खंडाळा इथे उभ्या ट्रकला भरधाव कारनं धडक दिली. या अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून चार जण गंभीर जखमी आहेत. सिंधुदुर्गच्या मळगाव बॉक्सवेल इथे रिक्षा आणि कारचा अपघात झाला. त्यानंतर कारमधील तरुणांनी रिक्षाचालकाला मारहाण केली. सावंतवाडी पोलिसांनी दोन्ही वाहनांचे चालक आणि मारहाण करणाऱ्या तरुणांना ताब्यात घेतलं. मुंबई नाशिक महामार्गावरील खारेगाव पुलावरती एका भरधाव वाहनानं बुलेटला धडक दिली. या अपघातात बुलेटवरील दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. हे दोघे तरुण धारावीचे रहिवासी आहेत. बुलढाण्याच्या खामगावमध्ये विटांची वाहतूक करणाऱ्या ट्रकनं दुचाकीला धडक दिली. या अपघातात चार वर्षांच्या चिमुकल्यासह तिघांचा मृत्यू झाला, तर एक महिला गंभीर जखमी झाली. पोलिसांनी संबंधित ट्रक चालकाला अटक केली. बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक, कुठे जाऊ नका, पाहत रहा News18 Lokmat.